नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात म्हणजे Jyoti's simple recipe मध्ये मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Jyoti's simple recipe मध्ये आज आपण मस्त झणझणीत असा चुलीवर हिरव्या मिरच्यांचा ठेचा करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता मस्त झणझणीत असा ठेचा बनवायला सुरुवात करूयात. ठेचा बनवण्यासाठी मी इथे चुलीवरती तवा गरम करून घेतला आहे. यामध्ये आता हिरव्या मिरच्या घालूयात. हिरव्या मिरच्या आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांचा रंग चेंज होईपर्यंत हिरव्या मिरच्या अगोदर भाजून घ्यायच्या आहेत. तेल न टाकताच हिरवी मिरची भाजून घ्यायची आहे. तेल जर टाकले तर हिरवी मिरची व्यवस्थित भाजली जात नाही, त्यामुळे तेलाचा वापर न करताच हिरवी मिरची भाजून घ्यायची. हिरवी मिरची भाजून झाल्यानंतरच यामध्ये तेल घालायचे आहे. हिरवी मिरची भाजताना तर आपण पटकन किंवा लगेच तेल घातले किंवा तेलावरती हिरवी मिरची भाजली तर ती हिरवी मिरची व्यवस्थित भाजली जात नाही. त्यामुळे हिरव्या मिरच्या भाजून झाल्यानंतर यामध्ये तेल घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या हिरव्या मिरच्या छान भाजून झाल्या आहेत. आता आपण यामध्ये एक चमचा तेल घालूयात आणि आता या मिरच्या या तेलामध्ये हलक्याशा परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता आपली मिरची छान भाजून झाली आहे. आता आपण यामध्ये एक मूठ शेंगदाणे घालूयात. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता किंवा शेंगदाण्याचा वापर ठेच्यामध्ये केला नाही तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो ठेच्यामध्ये शेंगदाणे हे वापरलेच जातात. आता हे शेंगदाणेसुद्धा आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. आता शेंगदाणेसुद्धा छान भाजून झाले आहेत. यामध्ये आता दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घालूयात. ठेचा बनवत असताना त्यामध्ये आवर्जून जिऱ्याचा वापर करायचा, कारण जिऱ्याचा वापर केल्यामुळे ठेचा पचायला हलका होतो. त्यामुळे ठेचा बनवताना त्यामध्ये जिऱ्याचा वापर हमखास करा आणि शिवाय ठेच्याला छान चवसुद्धा येते. आता यावरती आपण झाकण ठेवूयात. आपल्याला या मिरच्या छान नरम करून घ्यायच्या आहेत, कारण आपण या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेणार नाहीत, तर आपण याच तव्यामध्ये या मिरच्या खरडून घेणार आहोत. त्यासाठी मिरच्या नरम होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपण यावरती एक पाच मिनटं हे झाकून ठेवायचं. आता चेक करूयात आपण मिरच्या नरम झाल्या आहेत का. आता तुम्ही बघू शकता या मिरच्या नरम झालेल्या आहेत. आता आपण ठेचा खरडायला सुरुवात करूयात. आता आपण यामध्ये एक मूठ बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात आणि चवीनुसार मीठ घालूयात आणि अशा पद्धतीने पेल्याचा वापर करून किंवा ग्लासचा वापर करून तुम्ही हा ठेचा छान खरडून घेऊ शकता. तुम्हाला जर अशा पद्धतीने ठेचा खरडायचा नसेल तर तुम्ही हा ह्या मिरच्या मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपला ठेचा किती छान तयार झाला आहे. तयार झाला मस्त झणझणीत असा हिरव्या मिरच्यांचा ठेचा. ही एकदम गावरान पद्धत आहे. जर तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर कृपया व्हिडिओला like करा.
अशा स्वादिष्ट आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला subscribe करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या इतर Maharashtrian recipe पाहायला आवडतील हे मला खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.